लाहोर आणि सियालकोट भारताच्या टार्गेटवरती आहे. मोठी अपडेट येते.
भारताकडून लाहोरच्या अनेक भागामध्ये मिसाईल्स आणि ड्रोन हल्ले करण्यात येत आहेत. भारताने सुद्धा आता हल्ल्याला सुरुवात केलेली आहे आणि भारताकडून लाहोरच्या अनेक भागात आता मिसाईल्स आणि ड्रोन हल्ले करण्यात येत आहेत.
अगदी भारतानं लाहोरच्या अनेक भागांमध्ये मिसाईल आणि ड्रोन हल्ले केलेले आहेत. या क्षणाची ही मोठी घडामोड म्हणून आपल्याला याकडे बघावं लागेल. पाकिस्तानातून येणारी ही आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आहे. लाहोरच्या अनेक भागांमध्ये भारतानं मिसाईल आणि ड्रोन हल्ले केलेले आहेत. आधीच आज सकाळी विविध भागांमध्ये भारताकडनं हल्ले करण्यात आलेले होते. जवळपास पाकिस्तानातल्या 12 शहरांना भारतानं आज टार्गेट केलेलं होतं. अर्थात तो सुद्धा भारताचा प्रतिहल्ला होता. काल जी काही चूक पाकिस्ताननं केली होती त्याची ती रिॲक्शन होती. मात्र आज पुन्हा एकदा जेव्हा पाकिस्ताननं ही आगळीक केली काही मिनिटांपूर्वी, त्यानंतर भारतानं पाकिस्तानवरती पुन्हा एकदा हल्ला केलेला आहे. लाहोरमध्ये मिसाईल आणि ड्रोन हल्ले भारताकडनं करण्यात आलेले आहेत.
हो, आणि हे आपण आत्ताचे जे दृश्य बघतोय स्क्रीनवर, अजित डोवाल हे पंतप्रधान narendramodi यांना भेटण्यासाठी निघालेले आहेत.